नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News आणि महापर्व न्यूज. मारकडवाडी गावातील ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी निवडणूक बॅलेटवर निवडणूक घेण्याचे जाहीर केल्यानंतर आज या गावात पोलिसांचा प्रचंड फौजफाटा तयार झाला आहे. प्रशासन इथे उद्या होणारी निवडणूक थांबवण्यावर ठाम आहे. येथील सरपंच आपल्यासोबत आहेत, त्यांची नेमकी उद्याच्या मतदानाविषयी काय भूमिका आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सरपंच साहेब, काय भूमिका आहे नेमकी?
आम्ही उद्या सकाळ निश्चितपणानं मतदान घेणारच आहे असं आमच्या सगळ्या गाववाल्याचं मिळून ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमची प्रक्रिया उद्या राबवणारच आहे, मतदान घेणारच.
परंतु गावात प्रचंड पोलीस फाटा आलाय. पोलिसांनी आणि प्रशासनाचं उद्या मतदानावर घेऊ नये अशी विनंती केली आहे, तर त्या बाबतीत काय?
आमची त्यांना विनंती आहे प्रशासनाला की आम्ही गावस्वरूपी मतदान घेतोय तर आम्हाला त्यांनी सहकार्य करावं, उलटं की आमची आम्ही चाचपणी करू द्या, आम्हाला आमचं मतदान कुठे गेलं आहे हे आम्हाला बघू द्यात, अशी त्यांना आमची विनंती आहे उलटी की आम्हाला उद्या सकाळ मतदान करू द्या म्हणून.
याबाबत काय चर्चा झाली? प्रांत असतील, डी वाय एस पी असतील किंवा प्रशासनातील?
सांगितलं, प्रशासनाने सांगितलं, स- प्रांत साहेबांनी सांगितलं आणि मग असे D Y S P S P साहेबांनी बी सांगितलं आम्हाला की अं, गुन्हे होतील तुमच्यावर, तुम्ही असे करू नका म्हणून. पण तरी आमच्या गावाची तळमळ आहे की विनंती आहे त्यांना आम्हाला आमची की आमच्या गावाचं आम्हाला मतदान घेऊ द्या गाव लेवलला.
परंतु ही गुन्हे दाखल होतील म्हणताय तुम्ही, सरपंच म्हणून तुमची भूमिका आहे का ग्रामस्थ म्हणून? उद्या ग्रामस्थांवर गुन्हे दाखल झाल्यावर जबाबदारी तुमची राहणार आहे.
संपूर्ण हो, समस्त ग्रामस्थ आणि मी बी, आम्ही सगळे मिळूनच सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे.
उद्या काय अनुचित प्रकार घडू नये म्हणून आता आमदार उत्तमराव जानकर साहेब आले, त्यांच्याशी काय चर्चा झाली?
नाही, चर्चा झाली नाही अजून. मग अशी त्यांनी बाईट दिली, आमची चर्चा झाली नाही, आम्ही नंतर चर्चा करणार आहे त्यांच्यासोबत.
त्यांनी अशी भूमिका मांडली की जसं आंतरवालीत घडलं, लाठीचार्ज झाला, गोळ्या झाडण्याचा प्रकार घडलं, तसं जरी घडलं तरी आम्ही निवडणूक घेण्यावर ठाम आहे.
हो, आम्ही शंभर टक्के निवडणूक घेण्यावर ठाम आहे.
तर हे होते सरपंच साहेब, यांनी उद्या कसल्याही परिस्थितीत मारकडवाडी येथे निवडणूक ही होणारच असं ठाम सांगितले आहे. सागर खरात, मारकडवाडी, माळशिरस.